सिंदखेडराजा तालुक्याचे तहसीलदार जयस्वाल यांनी बुलढाणा चौफेरचे संपादक उबाळे यांना फोनवरून केली उद्धट भाषा. त्यामुळे अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ या महसूल अधिकाऱ्याच्या विरोधात झाले आक्रमक. सर्वांनी दिले जिल्हाधिकारी कार्यालय कलेक्टर साहेबांना या विषयीचे निवेदन. मी प्रवीणकुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राच्या माध्यमातून हा घडलेला प्रकार व सर्व पत्रकार बांधवांनी या संदर्भात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राला दिलेल्या त्यांच्या प्रतिक्रिया.
मी पत्रकार गंगाराम उबाळे. मी पंचवीस तारखेला आमच्या मलकापूर पांगऱ्यामधून अयोध्या रेतीचे टिप्पर आणि हे केव्हाही चालू असतात, परंतु पंचवीस तारखेला माझ्या निदर्शनात आल्यामुळं मी ते फोटो काढून सव्वीस तारखेच्या महाभूमीच्या अंकामध्ये बा बातमी प्रकाशित केली असता सत्तावीस तारखेला पुन्हा टिप्पर आमच्या बसस्टँडवरून जात होते, तर साहेबांना मी सूचना केल्या, फोटो पाठवले व्हॉट्सअपला. तर साहेबाचा मला अकरा वाजून अडोतीस मिनिटांनी फोन आला. दहा वाजून आठ मिनिटाला टिप्पर आमच्या मलकापूर पांगराच्या बसस्टँडहून गेलं आणि अकरा वाजून अडोतीस मिनिटांनी साहेबाचा मला जसवाल साहेबाचा फोन आला तहसीलदारांचा, आणि ते म्हणा मला म्हणाले की आपल्याला काम नाही, आपण फोटो काढताय, आपण कोणती शहानिशा करत नाही, आपण फालतूगिरी करत आहात, तुम्हा पत्रकार लोकांना काही काम नाही. अशा उद्धट भाषेत मला त्यांनी बोलून मला अपमानित करण्याचा प्रयत्न केला. तर त्या अनुषंगाने आम्ही आज दिनांक पाच फेब्रुवारी रोजी अखिल भारतीय पत्रकार संघाचे अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष प्रतापदादा मोरे, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष अशोकदादा हिगळे, जिल्ह्याचे प्रसिद्धी प्रमुख सचिन भाऊ खंडारे, सिंदखेड राजा तालुका अध्यक्ष प्रल्हाददादा देशमुख, त्याचप्रमाणे आमचे मित्र पत्रकार र राजेंद्र मोरे, त्याचप्रमाणे आमचे मित्र पत्रकार बबन सरकटे यांनी आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना यांच्या निषेधार्थ या ठिकाणी आम्ही कायदेशीररित्या निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनामध्ये आम्ही लिहिलं आहे की त्यांची संबंधित चौकशी करून त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी.
तारखेला आमचे पत्रकार, आमचे मित्र डॉक्टर उबाळे यांनी आम्हाला सांगितले की तहसीलदार सिंदखेडराजा यांनी मला उद्धट वागणूक दिली, त्याबद्दल मी तहसीलदाराची शहानिशा करण्यासाठी त्यांना फोन लावला असता त्यांनी माझा फोन रिसीव्ह केला नाही. त्यामुळे अशा या तहसीलदारावर कडक कारवाई करण्यासाठी तसेच यांना जनतेसमोर आणण्यासाठी आम्ही सर्वजण आज जिल्हाधिकारी यांना एका निवेदनाद्वारे कारवाई करण्यासाठी निवेदन दिले आहे.